सुंदरे मागो, इथं मला लई पाय मारायला लागली होय आता. ते बघ ये. अहो ताई, तुम्हालाच बघून येडवाणी करायला लागली ती.
हा हा, म्हणजे माझ्या हाताखाली जास्त राहिलेत का तुझ्या? हा,
अगं हा, मी मस्त रोज सकाळी सकाळी शेण काढते, पण त्यांना आहे का त्याची कदर आहे? बघ कशी बघू राहिली, बघ बघ मुंडका हा म्हणती मुंडका घालून.
ते त्यांचं काम करते तू तुझं कर.
अगं बाई काय म्हण
शारदे, कंबर गेलं ग माझं.
ताई बसा बरं तुम्ही, एक काम करा तुम्ही बसले बसले फक्त कचरा लोटलाय पलीकडे बघा, सगळं काढलंय.
शेण
मी यांना काहीतरी खायला घालतो.
नाही नाही, काय कर, तू झाडून घे, मी तेवढं घास आणते कापून ठेवलेला.
नाही मी आणते, तुम्ही बसा ना.
नाही नाही, अगं नाही, अगं तू लहान आहे, थोडंफार मी पण केलं पाहिजे.
नाही हो तुमचं कंबर दुखत आहे ना. नाही ते सांगत दाखवा, बसा तुम्ही बसा.
ते शेण उचलायचे घासाचं तिकडे, एवढं पण कळत नाही का?
मी
किती दिवस झाले लग्न होऊन?
अहो ताई तुम्ही आमच्या आधी आलेले ते सांभाळून घ्या आता लेकरांना काय करू.
हा, मग सांगते ना, ऐकत जा ना.
हा आपला बाप म्हणला होता काहीच काम नसेल पोरगी तुला, नुसता मोठा बंगला आहे आणि बंगल्यामध्ये चार म्हशी, अजून काही नाही, नुसते काम करा नुसते काम करा.
नाही
मला कळत नाही होय, बसली ना तिथं लगेच फटकार मांडून, काही नाही काही नाही दुखत आहे म्हण. मग आता काय काय नाही ग, आले आले म्हणते हे दुखत आहे ते दुखत आहे.
शारदे, काय बडबड करते का? चल की पटकन. मग काय करत होती?
मी विचार करत होते तुम्हाला किती दुखत.
नीट टाक सगळं.
हम्म बाई मा फुले पडले खाली सकाळ सकाळ.
काय तू ग अर्धवट काम करते, तिथं कचरा लुटून दिलाय, भरला नाही. आ काय नाही करत, ते घास नीट नाही टाकायचा, काय नाही, सगळं मी सांगायचं का?
पण मला एक सांगा, ही आपली जोडी येणार होती ना आज?
नंदी ना काय माहिती गेले असते कुठं फिरायला, तिला काय लागतंय?
हा पण दोन दिवस झाले ना, अजून किती फिरायचंय त्यांना, मला हेच कळा नाही.
आपल्या नशिबातच आहे दोघींच्या, पाहिलं नाही का?
मग काय तवा, नाहीतर काय.
फक्त गोठा आणि घर हे सोडून काही भेटतच नाही. एवढा म्हशी सांभाळा याच्यासाठीच आणलंय फक्त आपल्याला.
का बाई ह्या रंभीला लई भूक लागली होती का?
हा,
आता काय करायचंय,
नवऱ्यांची चूक याच्यात आपल्या, कोणाची नाहीये. नवरे धडायचे लागते त्याला.
नाहीतर काय मग काय तवा आपल्याला ठेवलं इथंच, नुसते काम करा.
हा,
मी तर सकाळ सकाळ तयार झाले होते, साडी बघितली का? अशी साडी लोकांनी बघितली तर काय म्हणते?
तुला तर नटापटातून टाइमच भेटत नाही.
अगं नवीन नवीन लग्न आहे आता, थोडाफार करावंच नाही तर काय करावं.
कोणतं नवीन लग्न झालं आता? तिसरी आली ना, आता कोणतं नवीन लग्न राहील तुझं? हा,
ताई तुम्ही असं कशाला म्हणताय, किती काय म्हणायला गेलं तरी पण यांनी सिटी मधून करून आणली मला.
लय भिंगरी सारखी. हा, सिटी मधून उचलते कचरा, सिटी मधली सांगती मला. इथं आता या घरची तू
ताई तुम्ही असं बोलायला लागले का?
उचल.
मला एक सांगा, आपण एका टीम मध्ये आहे, हाय की नाही?
हा
मग मग ती ती आली का?
ती आहेच फिंद्र, तिचा नवरा नाही का, तिने घेतलाय पदराला बांधून.
हा मी तेच सांगू राहिले, आपल्याला घरात हे असल्यावर कसं तिला काही काम दिलं ना लगेच तिचा नवरा लगेच आवाज देतो वरून पाटकेशीन, काही ना काही काम सांगायचे आणि लगेच आवाज द्यायचा, हे नाही कळत का?
हा त्याला कळत नाही का, त्याला किती सांभाळलंय मी, तुला काय माहिती. तसं नाही, ती भामटी आहे, ती काय करती, हो ताई आली बरं का, मी त्यांनी बोलवले, ताई आले बरं का, हे कोणा येते का पटकन बाहेर.
हा आल्या आल्या नाही येत बाहेर आहे, लवकर येते का बाहेर?
हा
हा काही नाही काही नाही.
टाकला घास सगळीकड,
दुपारी म्हशी धुवून काढायच्या. हा टाकलाय.
सगळं साफ केलं का?
हा
माझ्या वाटेला काही ठेवू नको, मी माझं काम करून घेतलंय सगळं.
केलंय हो ताई.
हा काय झालं त्या सुंदरीला?
अगं कुत्र फित्र आला असेल म्हणूनच येडवाणी करू राहिली.
नाही ग बाई, त्या डॉक्टरला बोलावं लागणार आहे, ती माझ्यावर आलेली ना. हा ते बसलंय कुठं जाऊन तिकडं, असतं तर डॉक्टरला कॉल केला असता, पण गेला बायकोच्या पदराला धरून लगेच.
अगं हा ते लावायची ना. अगं बाई.
काही कामाचे नाही तर, आणि आपले नवरे तरी कुठं कामाचे येत.
हम्म ते तर आहेच.
हा
अख्खा दिवस करा काम, नुसते करा काम.
आपल्याला जर बोलावं लागणार डॉक्टरला.
ही हिला येऊ दे ना आज. मी तर काय म्हणते उद्यापासून ना तिला आता काय आहे असं आता घरात काय बोलू शकत नाही आपण.
हा ना, तू शांत बस, मी तिला आहे ना बरोबर आहे ना, मी मोठी आहे, तिला बरोबर कामाला लावत असते.
हम्म हा मी हे सांगते, मी तेच सांगते, तुम्ही मोठे आहेत, हा तुम्हीच बोला.
हा शेण बिन तू बोलली ना भांडण करते ती लगेच, मला बोलून दे. हा तिला बरोबर कामाला लावत असते मी. नाही ना उद्या सगळं तिच्याकडून करून घेतलं. तू तू आजारी पड, तू आजारी पड, तू आजारी पड, मी करून घेते.
सकाळ सकाळ शेण काढायला लावायचं मी तर म्हणते. हा मी झोपून घेते डायरेक्ट.
हा तसं पण माझे हातपाय दुखत आहेत, मी तिला बरोबर कामाला लावते. आणि कसं नाही करीत ना बघते, दोन तीन दिवस गेले ना, दोन तीन दिवसाचं काम नाही ना सगळं करून घेतलं तिच्याकडून, मग माझं पण नाही उज्ज्वली नाही.
बघू
हा काय आज आली काय मी या घरात, तुमच्या आधीपासून आलेले मी.
चालतंय. तेच तर.
काय समजते काय ना स्वतःला, याला जग जगात्रीत बायको आहे.
हा बरोबर आहे ताई. नाही आपल्याला ते घास कापायला जायचे ना, कुटी संपली.
घास कापायला जाऊ, इळे बिळे घे, हे सगळं जागेवर ठेव.
हा
हा हे गेले रागो महिन्यात जोडी हिंडायला, मग आपल्यालाच करावं लागेल.
हा
अयो तू एक ना सगळं मला उचलायला लावती, वर वर काम करायचं सवय तुला पण.
काय झालं ताई?
ये पटकन तू इकडं,
ताई लई नखऱ्याची आहे, पण काय
लय ऊन लागत आहे. पाऊस आहे का काय म्हणा?
किती फास्ट गाडी चालवत आहो, सगळे केस खराब केले तुम्ही माझे.
फास्ट काय दमानी दमानीच आहे.
दमाने चालवा की जरा. सोने बाबा.
उतर. काही ऐक, आता घरातले काही कामं राहिले असतील बाकी, ते बघ काहीतरी तिकडे काम करतात त्या, ते पहिले सगळे अगोदर करू लाग. हा.
ती उचल, पायाला लागन.
इळे कुठे आहेत? इळे ठेवले होते ना मी, वर ठेवले होते तिथं टांगून.
त्या हिंद्रीने कुठे ठेवले तुला माहिती का? हा
अगं बाई लय हा हे बघ, हे बघ, इळे सापडले.
गीत आहेत घे, तुझ्या एक डोळ्याचे खाचड झालेत.
धर धरा. सॉरी, ते काय होतं माहितीये का ताई,
लयच इंग्लिश मार राहिली का?
अगं मी बारावी शिकलेली आहे, मी काय कमी आहे का? पण आता काय सांग, हाय ते बरं आहे.
मला भूक लागली, आधी जेवण करायचंय मला.
अरे पण तू अर्धा तास काय मरायला लागणार आहे का आपल्याला?
अहो तुम्ही दहाव्यात पण नाही जेवण करून दिलं मला.
ते बघ, अरे तुला माहिती आहे त्यांचा स्वभाव कसा आहे.
चला ताई, कुलूप लावलेलं आहे आता.
अगं ए शारदी, तू काय नवीन बिवीन आली काय माहित नाही का चावी इथं ठेवते म्हणून? घे पटकन. काय बाई बाळा तू, हा तुला मी पाळणा बांधते बर का आज.
हम्म बांधा आता तेवढंच.
हा काय
ताई हे कुलूप काय कधी पहिलं खोललं नाही मी, खोला ना तुम्ही, खोला ना.
कधी कामाला येणार काय ना तू माझ्या?
तुम्ही ताई आहे ना माझ्या, म्हणून मी सांगते, अजून काहीच नाही हो.
सगळं मीच करायचं. कुलूप खोला ना. चावी बरोबर आहे का?
दाखवा, आम्ही बघते. ताई चावी फसून ठेवली की इकडं
तुम्ही दोघी घरात आले ना तेव्हाच मी फसलेली आहे. आणि तू काय सांगती मला?
इकडं इकडं वर वर.
हे लागन माझ्या हाताला धर. अयो काय झालं? चावी दुसरी आली काय?
एक आता कुलूप खोलायला ठेवू आपण कोणाला तरी कामाला. ताई इकडं जिकडं घालायची तिकडं नाही, दुसरीकडेच घालू राहिला तुम्ही.
तू मला शिकव आता.
खुल्ल
धरा. नाही हुशार आहे तसं, गुणी लेकरू आहे माझं. काळी पडली हा तू.
चला बर. काय सांगत ताई, ऊन आणि काय
चल ते गेटला कुत्र जाईन.
राहू द्या, काय नाही होत, कुत्रा आपलं बांधलेलं ठेवू.
खरंच आहे ना तू अर्धवट कामाचीच आहे, काही कामाची नाही तू तशी पण. चल गपचूप, बोल नाही खाती, तुला बोलायचं नसतं मला.
धरा तुमचं हे ताई.
चल सरळ चल, खाली बघ नाहीतर पडशील तोंडावर.
दगड सुरला होता त्या दिवशी माझ्या पायात, माहितीये का?
हा मग त्याच्यासाठी खाली बघावं लागतं.
गेल्या आठवड्यात म्हणजे आपण तुला सांगतो दोन दिवस बाहेर गेलो, आता बी गेलो, त्यांना फक्त काय बोला भांडायला कारण लागत आहे. ते बघ बरं, ते, ते बघ त्या चालल्या तिकडे घास कापायला त्या. तू एक काम कर, तू घास कापू लाग त्यांना, नाही तर गावरून घे पटकन जाय.
अय्यो, कसली भारी हवा सुटली ना ग शारदे.
हा मला तर गाणंच म्हणून वाटतंय.
म्हण की तसं पण तुला गाण्याची नाचायची लई सवय.
विजळी वसंत फुलताना प्रेमात रंग यावे.
अगं शारदे खाली बघत जा, हा पडशील. काय आता काम करते म्हणून झेलावं लागतंय.
काय ताई?
काय नाही चल ना.
चला एवढा वाप आता काढून घ्यावा लागेल आता.
अगं त्या लहानी विषय हा ना, त्या लहानीच.
पण मला एक सांग ताई, काय होतं कधी कधी माहितीये का, ते घरी बहिणीसोबत बोलायची सवय आहे ना, कधी कधी तुम्हाला आवाज आवाज घालू वाटत नाही मला,
हा जाऊ दे ग, मी तुला कधी आज तुझंपणा केलाय का?
कधीच नाही ताई.
हा
ते तुम्हाला कधी कधी असं निघून जात ते नाही, अं, लहान बहीण असं वाटतं.
हा
मग मोठी
लहान बहीण असं काय करते तू? अगं बबडे, मी तुला कधी असं लहान म्हणून असं म्हण जाऊ बाई म्हणून कधी वागवलंय का? हा सांग बरं.
ताई तेच तर तुमचा स्वभाव मला लय आवडतो, काय सांगू.
हा सांग बरं मला.
तुझं लयच गुळगुळ काम आहे.
मला एक सांगा.
आपण शारदे काही म्हण, तू ही ना निस्ती बाडबाड बाडबाड. तुया काय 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 घरात शेजारी काय कर काय
हा पण ते जाऊ द्या, ती बाई का म्हणून याय नाही अजून? मला सांगा ना, काय काय फिरत असते आणि काय काय करत असते आणि आपण उन्हात तानाचं.
जाऊ दे आता. आता त्या मशीनला उपाशी ठेवायचं का? चल बसू आणि बस बस खाली, बस खाली.
नको नको, त्यांच्यासाठी तर चाललंय सगळं.
हा
बिचार मुक जनावर ते कोणाला सांगणार आहे? हं?
तू पण ना लय लहान लेकरांनी करती. तू रडकी कशी काय एवढी? हा त्याच्यामुळे तुझ्या आई बाबांनी लवकर लग्न करून दिलं. सदा कदा नुसती मी जाऊ बाई अशी झाले जाऊ.
ताई काय लवकर नाही, आता झाली ना मी सव्वीसची. तुम्ही एक काय येड्यावानी करता का मग?
मला वाटलं तीच तू.
ताई
हा बोल ना. माझेत ना
ती यायला पाहिजे, तिला आज आपण सगळं काम करून घेऊ.
अगं बडबड कमी कर.
तिला सांगते मी आज.
जा पटकन.
बरं ते साडीचं काय आहे?
साडीचं काय घेऊ ना साडी, तू काय एवढी गडबड करते? आता आली की लगेच साडी घ्यायची का? जा तू, ये त्यांच्या पैसे बडबड नको करू परत.
जीव घेते का तिचा आता आल्यावर तू? हा बोलन ना, पण प्रेमाने घ्यावं लागतं.
तुम्ही काहीच नाही म्हणणार होय?
तुला माहित नाही की ती लगेच अंगावर धावून येते. प्रेमाने घ्यायच्या काही गोष्टी, सगळं भांडणातून नाही भेटत शारदा.
काही नाही काही नाही, ती येऊ दे फक्त.
तुला माझं ऐकायचंय का नाही?
समोर आली ना इळाच घालते, इळाच दाखवते तिला आज.
हा कर तिला खून कर आणि तिकडे जेलमध्ये जाऊन बस तू.
ताई आता तीन दिवस झाले, कधी येणार आहे भरती?
अगं ती मला म्हणली मी आज येणार आहे ताई. आला होता सकाळीच फोन तिचा.
काय नाही काय नाही सकाळी.
दहावा बिवा झाला असेल, एवढ्या वेळ थोडी थांबणार आहे.
अयो ताई ताई आली ती, आली सटवी आली.
हा आली ना, शांत बस, मागं नको बघू.
हा हा माग नाही बघणार.
गोड गोड बोल, गोड गोड. ती दिस आली ना जवळ, मग तिला दाखवू नको, दाखवू नको शारदे तिला.
तिचं तिला एकदम गोड गोड. हा नाही दाखवायचं, तेच म्हणते मी, पाहिलंच नाही आपण माग घास नको.
आपण आपण तिला पाहिले म्हणून. आई ग, अगं ती थकली असेल आता, तिचा स्वयंपाक करून ठेवला ना तिचा.
हा हा लई चांगला आहे तो, कधी येते काय माहित बिचाऱ्या.
हा ना नंदी, नंदी कधी कोणत्याच कामाला नाही नाही म्हणत.
तेच म्हणते, नाही म्हणत नाही हो, लई लई तेच मग तेच ना.
अगं नंदीची मला इतकी कमी भासतीये ना, कधी नाच झाले मला तिची इतकी आठवण येऊ राहिली, काय सांगू.
हा ना.
हा
आ, बस ना बोकडी.
शारदे,
ताई तुमचं दुखू राहिलं ना, तुम्ही थोडं या या ताई या, तुम्ही या ना, बसा ना इकडं.
हा जाऊ दे का, ती थकून आली असते, जाऊ दे. बिनलाजाने बघते बघ.
नाही काय नाही, या ना बसा.
अयो
थोडं थोडंच काम करा, तुम्ही थकून आले असताना.
करत होती ग मी उगाच तिला कामाला लावलं.
काय नाही ताई, तुम्ही बसा ना, एवढं काय आम्ही करतो हाय ना. मग कसं होतं सगळं तिकडे? पाहुणे किती आले होते?
रडले असते ना ग नंदे, सगळे रडले असते नाही का नाही?
रडत होते सगळेजण.
तुम्ही रडला
रडले
हम्म
आणि काजळ रडूच येत.
सगळ्यांना बघ बघितल्यावर रडायला येतच.
हा मग तुमचं काजळ अजून तसंच कस काय?
शारदे काम कर ना.
अ, नाही ताई मी कामच करते.
हा काय ग नंदे, कोण कोण आलं होतं?
तेवढेच होते पाहुणे रावळे.
हा का, सगळे भेटले असते ना तुला?
हा एवढ एवढ्यांना नाही भेटले मी, जेवढे दिसले त्यांनी.
हा नंदे किती साड्या घेऊन आली येतानी?
काही मी काय लग्नाला होते गेले, दहाव्याला गेले होते.
अगं विचारू राहिली तू पण ना, नुसती वाकड्यातच घेते. हे पोरींनो आवरा, त्या मशीनना पाणी पाजायचे, पटपट आवरा बरं, भुका पण लागल्यात.
ऊन लागत इथं, घेऊ दे डोक्यावर काहीतरी.
हा काय झालं शारदे, तू ऐकले नखरे असते का?
हा काय नाही ताई, काय जाऊ दो ताई, लेकरू बाळ व्हायचंय, नवरा तोंडाकडे बघायचं नाही असं माझं.
अगं bye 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 bye, भूक लागली का ग बाई?
मला लय भूक लागली आता.
बुंदी बिंदी नव्हती का तिकडं? खाऊन नाही आली का?
तर या माणसाने जेवणच नाही दिलं, आणले तसंच.
हा का, कुठं थांबले नाही खायला?
हम्म एखादी हॉटेल असेल ना रस्त्याने सांगायची आपल्याला.
वाटत तर नाही तुझ्याकडे बघून तू खाऊन नाही आली म्हणून.
हम्म.
भूक लागली ताई मला.
घे की मग पटापटा कापून. डोळे वाटारून बघत ती.
ताई चालायचं का हो घरी? बस झालं.
काय पोरीनं उठा बरं, ते घास उचला लई झाला एवढा. चला माय पण पाय दुखायलंय, ऊन कसं लागलंय, चटकू राहिलंय ऊन. चला ए शारदे बाद झालं, जवा कर म्हणते तवा नाही करीत.
ऐ.
शारदे राहू दे, तू तुझं कमर दुखतंय ना ग.
हा
नंदिनी आहे ना, ती उचलन ना. नंदे घे उचलून.
असं म्हणताय तुम्ही?
हा तुझं दुखतंय, तुझ्या हाताला पण लागलंय ना.
तुम्ही सांगतो अगं तेच तर आई गं.
नंदे घे उचलून.
एवढं पुरण का?
हई नंदीचं पण बरोबर आहे. नंदे राहू दे तू, आम्ही काय करतो एवढ्या घासात ऊस टाकून ते कुट्टी तयार करतो, तोपर्यंत तू ना अख्ख्या वावरातला घास काप.
हा.
जा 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 बाळा.
अं, नाही नाही जाऊ दे, चल चल मरू तिकडं.
तू हसतीस का ग साधा साधा?
उस
तिथं दाव्याला गेलती तेव्हा सगळे रडत असेल, तू हसत.
तुम्ही आता मी लहान आहे म्हणून तुम्ही काही म्हणता म्हणून मी हसते.
हा हसमुखला आले ग, जा
चल बाळा पुढं,
चला.
नीट घ्या, तुझ्या पायाखाली पण आहे, उचल. तिला वागता येईना.
हा तुमचं वय झालं आता.
आईचं पण कमर दुखते. चल नखरे बघ चालण्याची.
चलती बघ ना कशी, चलती बघ ना कशी, बघ ना
तिथं काय ते काही मॉडेलिंग काय ते करायला आली काय बघ ना ते काय.
बघ ना आपण बिना चपला झिंडू राहिलो नाही बघ ना.
पुढे जा, मी तिला नादी लावते, सगळा कचरा कर गोठ्यात तिच्याकडून बघ प्रेमा प्रेमा सब. नंदे थांब बरं, मला तुझ्या संग थोडं बोलायचंय. अयो चालता पण ना बाई मला. तिच्या नको ना तोंडाला लागत जाऊ, तुला माहित नाही की ती किती फनफनी आहे, लगेच मनावर नाही घ्यायचं तू पण ना.
खातो थोडं. चल सगळं
लगेच तिच्या समोर लगेच तुझा आवाज वाढतो.
मग ती बोलते मी ऐकून घेऊ का ताई? काय म्हणता तुम्ही?
घ्यायचं कधीतरी, तिच्या मनात काही नसतं, तिचं मन साफ आहे, ती तडफड आहे नुसतं.
बघ आता कर काम, हिंड निसती. अगं हे लईच थोडं दिसू राहिलं. अजून काय, जवळ आली जवळ आली.
तू काय करायचं माझं ऐकत जा, मी सांगन ना तसंच करीत जा. ती काय बोलते ना मग मी हायच बघायला तिच्याकडे. हा नीट नीट माझ्या डोळ्यात चाललाय, एक काम नीट करीत नाही.
जेवण झालं कुटी करू मग टाकते तसं आम्ही घास टाकलेलाच आहे. चल.
अहो ताई बघितलं का?
अगं बाई शारदे काय केलं?
मी तेच सांगू राहिले, मी आले हे बघा ना, हे सगळं पालथ पडलं इकडं.
हा आपण तर सगळा गोठा साफ करून गेलो होतो.
मी तेच म्हणून राहिले, या रंभिनी यांनी सगळ्यांनी केलंय वाटतंय कांड, अजून काय नाही लाथा आणल्यात.
जाऊ दे नंदे, चल साफ करून घे पटकन.
मला लय कंबर दुखू राहिले हो ताई.
बस बरं खाली. आता मला तर करता येत नाही. सगळं नीट करा. अगं केलं होतं म्हणलं बाई आता बरं वाटाना ग.
ताई बसा ना तुम्ही.
ती पण ती पण थकून आली.
हा ना, मलाही काम करायला चांग त्याला चांगलं सांगूच वाटत नाही, पण आता अं, काय
अगं त्या चपला काढ ना साईडला. ऐकत जा.
अं, अं, चला आपण येऊ आतमधून.
नाही नाही थांब ना, तिच्या सोबत नको कोणतरी.
नको नको, चला ना आपण अं, जेवण करू तोपर्यंत.
अ नंदे नाही ना, तिला पण भूक लागली. आपण गरम बिरम करू तोपर्यंत.
हा ना, मलाही चांगलं वाटत नाही, पण एवढं करून येईन ते.
सगळं साफ करा. हा भरून ठेव सगळं.
काय मश बिशी नाही केलेलं हे तुम्हीच केलंय सगळं, समजतंय मला काय चाललंय तुमचं ते.
बघा ना आता, बघा तुम्हीच, तुम्ही बरोबर कामाला लागला तुम्ही, तुम्ही लय भारी.
झालं ना तुझ्या मनात.
बघा तिकडे बघा,
गेल्या कशा पहिलेच.
झाडे हो, झाडे बघ ना कशी झाडे ती बघ ना.
तोंड तर बघ कसं होऊ राहिले तिचं. सवय नाही ना कामाची त्याच्यामुळं.
हम्म, बघितले का कसला तरी बघ ना झाड झाड
चालतंय आहे ना. हा नखरे बघ तिचे.
मला माहिती फिंदरी पुढं काय आली ती पळत, समजलं मला सगळं. आणि ताई पण मला मागं बोलून इतकं गुलू गुलू बोलत होत्या, तेच मला एवढं प्रेम चाललंय उतलं आज, समजलं मला यांचं गेम. तिनेच राडा केला असणार आहे सगळा मुद्दामून. मी कुठं गेली का कुठं खपतं यांना.
तिची लिपस्टिक काढली पुस
काहीतरी बडबड, काहीतरी बडबड चालली, काहीतरी बडबड चालली.
देत असेल शिव्या, काय बोलणार आहे दुसरं. रडून लागली दात काय काढी ती ग बस. थांब थांब थांब, तिचा नवरा आलाय बघन तो करायचं भांडण आपल्या बरोबर. थांब.
बॅग भरून कम बसली? काय झालं तुला रडायला?
तुम्ही कुठं गेलते?
लय गावाला जायचं होतं ना हिला. बघ झालं ना मनासारखं आता.
मी गावात गेलो ते इंजिन नीट करायला सांगायला गेलो आणायला, दुरुस्त करायचं. तू रडती का मग सांग ना मला, तू काय झालंय नेमकं?
तुम्हाला नाही माहिती त्या दोघी कसं वागता माझ्यासोबत, मरणाचं काम करू करू घेता.
अरे चांगले आहेत ते स्वभावाने, काय काम कर, काय घरचंच आहे ना आपलं, कुठं लोकांचं करायचंय.
उपाशी नाही, चांगल्या नाही त्या, तुम्ही नसता घरात, तुम्हाला नाही माहिती.
काही सांगू राहिली काय ना?
तू काय एवढं त्यांच्या मनावर घेते?
तुमचं तर अजिबात जीव नाही माझ्यावर, तुम्ही बोलूच नका.
जीवाचं काय, तुला काय करायचं जीवासाठी? समजून घेत जा जरा, मोठे आता तू आता पाच सहा महिने झाले आली, जरा समजून घेत जावा. हा लगेच निघली काय?
मोठ मोठ्या म्हणून
फोन बिन करायचं काम नाही, तो बॅग बिग भरली निघली लगेच.
तुम्ही घरात नसता, तुम्हाला नाही माहिती. त्या मरणाचं करकुरू घेता माझ्याकडनं.
अरे काय नाही, चांगल्या आहेत त्या, तुला माहित नाही ते मला माहिती आहे. त्या तुझ्या अगोदर आलेल्या आहेत, मी चांगला ओळखीतो, लय चांगल्या स्वभावाने आहेत त्या.
आता आल्यापासून तुम्ही घरात नव्हते, मी सगळं म्हशीला पाणी पाजलं, घास आणला, सगळं झाडलं, सगळं केलं आणि त्या खात बसल्या घरामध्ये.
मग हा
मला एकदा पण नाही विचारलं जेवली का नाही जेवली.
बस जाऊ दे, तू नको लय त्यांच्या मनावर घेऊ. चल आतमध्ये चल बरं, बॅग घे, चल चल उठ.
नाही मला नाही यायचं, मला नाही.
नाही नाही चल.
हं? माझ्याच नावाने बुनबुन करत असते ते बघ आता.
तुम्ही लई हुशार आहे, पण लई हुशार, तुमच्याकडे लई डोकं आहे.
जेवण केलं का जेवण?
आता कशाला विचारता जेवण केलं? तिथं खाऊ घालायचं सोडून आणलं उपाशी तिथं. इथून सरका.
थांब, अरे थांब, तू ऐक तू माझं, ए, ए, ए.
मला मला नाही थांबायचं इथं, मला नाही थांबायचं, मी माझ्या घरी चालली.
ऐक तू माझं, ऐक तू, जे- जेवण कर, जेवण कर मग जा.
नाही नाही मला नाही जेवायचं. आता कशाला, आता कशाला जेवण कर, मला नाही जेवायचं.
ऐक तू माझं. नाही जाय.
मला तुमचं जेवायचं पण नाही आणि तुमच्या इथं थांबायचं पण नाही.
अरे ऐक तू, ऐ.